तिसरा डोळा.
नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त कर्मवीर नागरी सहकारी पतसंस्था व कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टतर्फे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांना कर्मवीर कृषीभूषण, प्राचार्य डॉक्टर डी डी चौगले यांना कर्मवीर विद्याभूषण तर योगेश राजहंस यांना कर्मवीर उद्योगभूषण पुरस्कार देण्यात येणार आहे.
हम्म.
हा पुरस्कार वितरण सोहळा येत्या रविवारी दुपारी तीन वाजता Aishwarya multipurpose hall, A B Patil English स्कूलजवळ, इनाम धामणी येथे होणार असून मानचिन्ह व रोख एकावन्न हजार रुपये असे या पुरस्काराचे स्वरूप आहे, अशी माहिती पतसंस्थेचे अध्यक्ष रावसाहेब पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली.
नाही, माझंच त्या दोनच या पुरस्काराचा सुरुवात करा. रोख मानचिन्ह व एकावन्न हजार. कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था आणि कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट याच्या संयुक्त विद्यमानं कर्मवीर भूषण पुरस्कार दोन हजार चोवीसचा यावेळेला आम्ही देत आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अणुऊर्जाचे संस्थापक अनिल काकोडकर सर यांच्या हस्ते व भारती विद्यापीठचे अध्यक्ष प्राचार्य शिवाजीराव कदम यांच्या अध्यक्षतेखाली आणि अजित पाटणकर सर, माजी प्रमुख technology transfer and collaboration B A R C Mumbai यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम घेत आहे. यावेळेला कर्मवीर पुरस्काराचे मानकरी कर्मवीर विद्याभूषण पुरस्कार माननीय आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांना देत आहे. तर कर्मवीर विद्याभूषण पुरस्कार प्राचार्य डी डी चौगुले सर, संस्थापक doctor Shivajirao Kadam pharmacy college Kasbe Digraj यांना देत आहे. तर कर्मवीर उद्योगभूषण पुरस्कार योगेश लक्ष्मण राजहंस, ज्यांनी मक्काची फॅक्टरी मोठ्या प्रमाणात केले, बॉम्बे आणि इंदोरमध्ये सुद्धा त्यांचं युनिट आहे, अशा व्यक्तींना ह्या पुरस्काराने सन्मानित करत आहे. हा पुरस्कार वितरण सोहळा ऐश्वर्या मल्टीस्टेट हॉल इनामधामणी येथे बावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता कार्यक्रम आयोजित केला आहे. आदरणीय पद्मविभूषण अनिल काकोडकर हे प्रमुख पाहुणे असल्यामुळं ह्या आसपासच्या सर्व इंजिनिअरिंग कॉलेज असतील किंवा व्यावसायिक शिक्षण देणाऱ्या सर्व कॉलेजच्या विद्यार्थ्यांना यावेळेला निमंत्रित केलेलं आहे. मॅक्झिमम विद्यार्थी आणि त्याचबरोबर आमच्या कर्मवीर पतसंस्थेचे सर्व संचालक, सल्लागार, कर्मचारी, सभासद, ठेवीदार हे या निमित्तानं उपस्थित राहणार आहे. हा भरघोस कार्यक्रम आम्ही चांगल्या पद्धतीनं आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी सर्वच लोकांनी उपस्थित राहावं, पत्रकारांनी तसं या निमित्तानं आवाहन करावं, असं या निमित्तानं मी आपणास विनंती करतो.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.